कंदिलाच्या प्रकाशात उमटलेली प्रत्येक झळाळी मनात नवी ऊर्जा, नव्या विश्वासाची भावना निर्माण करू. ही दिवाळी त्या उजेडात जगण्याची प्रेरणा देवो. प्रकाशोत्सव म्हणजे नव्या प्रवासाची सुरुवात, जिथे आशा दिशा दाखवते आणि प्रयत्न यश देतात. ही दिवाळी तुमच्या प्रत्येक स्वप्नाला नव्या रूपात फुलवू दे. दीपांच्या रोषणाईत उधळू आनंद, फटाक्यांच्या आवाजात भरून जावो आसमंत. घरभर प्रेम आणि समाधान नांदो. दिवाळीच्या शुभेच्छा. कडगाव गिजवणे जिल्हा परिषद मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वांच्या तोंडावर एकच नाव म्हणजे माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष श्री सतीश पाटील व माजी जिल्हा परिषद सौ शैलजा सतीश पाटील. आतापर्यंत कोट्यावधी रुपयांचा विकास निधी सौ व श्री सतीश पाटील यांच्या माध्यमातून या जिल्हा परिषद मतदारसंघात आणला. हर एक छोट्या मोठ्या विकास कामांपासून महत्वाची कामे सतीश पाटील यांच्या माध्यमातून आतापर्यंत झाली. तसेच सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक व सर्वच क्षेत्रात सौ शैलजा पाटील व श्री सतीश पाटील यांचा मोलाचा सहभाग असतो. मग या जिल्हा परिषद निवडणुकीला तुमची साथ फक्त शैलजा ताईंनाच. मतदारसंघातील सर्व नागरिकांना दिवाळीच्या मंगलमय शुभेच्छा.
कडगाव गिजवणे जिल्हा परिषद मतदारसंघ व गडहिंग्लज तालुक्यातील तमाम जनतेला दिवाळीच्या सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. ही दिवाळी सर्वांच्या आयुष्यामध्ये सुखसमृद्धीची, भरभराटीची, आरोग्यदायी जावो असं मी मनापासून शुभेच्छा देतो आणि धन्यवाद देतो. नमस्कार.